आणि वात आहे 3 वर्षापासून.
पोटाच्या नंतर पहिले पायाचा.
पहिले हा खूप परेशान, म्हणजे औषधी बंद करून दिल्या पाहिजे, थकलो. म्हणजे औषधी जास्ती खाल्ल्यानं हीट होतं, मग त्या जास्ती झाल्या तर मुळव्याधले त्रास होतात. त्यासाठी मी औषधी बंद करून दिला वाताच्या खाना, कारण ज्या दिवशी खाल्ला त्या दिवशी बढिया लागते, दुसऱ्या दिवशी. आणि हे 3 वर्षापासून आपला बिझनेस काय आहे, कपडे शिवणे. त्याच्यानं पैडल मारून मारून कपडे 30 वर्ष आता तेच केलं, मशीनचे पैडल मारलो, एकूण चांगली झीज होऊन गेली. आता याच्याबद्दल मला आत्ता सांगा सर, तरी मी त्या कागदावर लक्ष देतो. हां,
हो. पहिला प्रश्न अगोदर यांचा घेऊ, वात काय असते म्हणजे तुम्हाला कळून जाईल की गोळ्यामुळे तुम्हाला काय झालं, बरोबर आहे?
कारण मी माझी कंडिशन तर सांगून दिली. असं असं करून करून एका दिवशी किती वेळा केलं हे मलाच नाही माहिती. कपडे शिवून दिवसभर फुल टाईम.
अरे
नाही नाही, अंदर रखो ना बॅग. ठीक आहे. अगोदर तुम्हाला
गाडी गाडी अशी आहे झाली.
आता ऐका, मी कोण आहे ते समजून घ्या.
मग एक बॅगला तू आपल्या जवळच ठेवते हा? एक बॅगला तू
एक बॅग रखतो. मी आचार्य डॉक्टर एकनाथ इबेकर. आम्ही प्रशिक्षण पण देतो, विद्यार्थ्यांना पण शिकवतो, बरेचसे डॉक्टर आमच्याकडून ट्रेनिंग घेतात. त्याच्यानंतर आम्ही फूड एक्सपर्ट्स आहोत, पल्स रिडिंग एक्सपर्ट आहोत, म्हणजे नाडी परीक्षण करतो.
हो.
तुम्ही दवाखान्यात जाऊन सांगता डॉक्टरांना तुम्हाला काय होतंय ते, इथं आम्हीच सांगतो तुमच्यासोबत काय होतं, तुमचे जन्मापासूनचे येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासोबत काय होऊ शकतं इथपर्यंतचे अंदाज आम्ही देत असतो.
हो. अरे हो.
आणि मॉडर्न डायग्नोसिस मेथड जसं की एक्सरे, MRI हे रिपोर्ट्स पण आम्ही त्याचा पण सपोर्ट देतो.
हां.
नाडी परीक्षणचा फायदा काय की डॉक्टरांना जास्त समजून येतं की एक्झॅक्टली तुमच्यासोबत काय व्हायला, त्याच्यामुळे उपचार पण सोपे जातात. आता तुम्ही गेले डॉक्टरांकडे हाडांचे, हाडांचे डॉक्टर तुमच्या पोटाचा विचार नाही करणार, पोटाचा डॉक्टर हृदयाचा विचार नाही करणार, आणि हे सगळं सुरू होते सर, बरोबर आहे.
हां. नाही. नाही. हो हो. हां.
आता आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ आहे, आपण ऐकतो, पण नेमकं कशाला काय म्हणतात तेच आहे की नाही.
हां. हां.
याच्यामध्ये एक टप्पे जर बघितले आपण, लहान जेव्हा आपण असतो, बाळ जेव्हा असतो, त्याच्यामध्ये कफ जास्त असतो, बरोबर. जसजसं लेकरू वयात येत आहे तसं म्हणजे पित्त वाढते, तसं तेज वाढते, बरोबर आहे की नाही. जसं पित्त वाढलं की त्याच्यात इगो बी वाढते, थोडा अहमभाव येते, म्हणजे मैत्रिणीसोबत काही म्हणलं, मित्रासमोर काही म्हणलं की राग येते, तिकडे जाऊ नको म्हणलं की राग येते, आहे की नाही. आणि लहान लेकरांना बघा बरं तुम्ही, दोन झापड मारा, थोड्यासाठी लढते, पुन्हा जवळ येऊन बसते, तरुण वयातली राग धरून बसते, बरोबर आहे की नाही. हे पित्तवालं झालं. पुन्हा हे सत्र येते, पुन्हा जेव्हा स्थिर येते जीवनामध्ये, स्थैर्य येते, पुन्हा परत कफ सत्र सुरू होते. वात पित्त कफ एक लाईफमध्ये एक सायकल राहते, ठरलेलंच असते. म्हणून म्हातारी माणसं तुम्हाला खोकलताना आणि गुडघे धरून बसले ते दिसायचे अगोदर, पण आता तसं राहिलेलं नाही.
हं. हं.
माझ्या वयाचे दुखतात, माझ्यापेक्षा लहान वयाचे जॉईंटचे प्रॉब्लेम आहेत सगळ्याचे.
हो.
आता सगळ्याच्या मनात प्रश्न येतो की वात म्हणजे फक्त दुखणं आहे. वातेमुळे तुम्हाला शुगर बी होईल, वातामुळे तुमचं डोकं पण दुखते, वातामुळे तुम्हाला कॅन्सर पण होऊ शकतो, वातामुळे तुमच्या शरीरामध्ये शक्यतो 80 प्रकारपेक्षाही जास्त आजार होण्याची वात. आता शरीरामध्ये, माझ्या शरीरात वातच आहे का? नाही. माझ्या शरीरामध्ये वातही आहे, पित्तही आहे, कफ आहे. पण प्रत्येकाच्या शरीरामध्ये वाताचं प्रमाण, पित्ताचं प्रमाण, कफचं प्रमाण कमी जास्त असतं. त्याच्यावरून आपली प्रकृती ठरते, जे की जन्मतः मिळते. तर वात पित्त कफ असणं वाईट नाही, चांगलं असते. कफ शरीरामध्ये असायलाच पाहिजे, पित्त शरीरात असायलाच पाहिजे, वात पण असायला पाहिजे. त्याची त्याची एक जागा ठरलेली आहे. जर जागा सोडून जर इकडं तिकडं गेले तर मग विकृती तयार होते, मग आपण आजारी पडतो. मग ते नको व्हायला पाहिजे. आता याच्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही वातासाठी? आता तुम्ही गोळ्या घेतल्या वात कमी करायला.
हॅलो.
आता वातासाठी गोळ्या घ्यायला म्हणजे नेमकं काय घ्यायला?
हो, निवडलं की नाही दिलं टोपली
ह्याच्यामध्ये काय राहतं, काही जणांना पित्तामुळं वात प्रकोप वाढतो, कफ आणि वात एकत्र येऊ शकतो.
म्हणलं हे तर कमलेशच्या मर्जीने बिजनेस डिलीट करते म्हणताना टाकून दिली असती बाई.
त्याचं कॉम्बिनेशन जो कोणाला लक्षात येत नाही तोपर्यंत औषध तुम्हाला काम करणार नाही.
हो का?
आता यांना पित्ताचा त्रास आहे,
ठीक आहे ते.
कफ कफ जास्त.
अच्छा, बदलवून टाका ना तो एक नाव दुसरा टाकून द्या.
पित्त आहे, अंगात उष्णता आहे, त्यांनी घेतले कुठले तरी
कटरे बाईले विचारू.
याची गोळी.
चूर्ण फॉर्म मध्ये घेतले असतील, गोळ्या फॉर्म
हा बरोबर, त्यांना उष्ण
हां.
घेतले ते नाही, मग
होतं, बरोबर बरोबर बरोबर.
अजी आता कागद कुठे आहेत त्याची?
त्याच्यामुळे ते जेव्हा जेव्हा औषधं घेतील तेव्हा तेव्हा उष्णता वाढेल, उष्णता वाढली की मग प्रॉब्लेम देईल, आहे की नाही?
म्हणजे इथे एकच कागद होता तिच्यावर. अजी नाही, ते छापीव पावती आहे ना तिथे, ते जेवणाची छापीव पावती गजानन महाराजची.
मग ह्याच्यावरून तुम्ही काय काय करणार आहात?
एका गोरी होती.
तुम्ही डॉक्टर बदलाल, डॉक्टर काय करेल, त्या गोळ्या बाजूला टाकेल,
करून टाका ना, मी नाव सांगून देईन.
दुसरे.
स्वतःच्या टाकेल, पण यांचा
हां, ठीक आहे मग.
गोळी एकच राहते, कंपनी चेंज करून देते, आपल्याला काही समजत नाही.
प्रॉब्लेम कधी करणार आहे? बस एवढंच चालतंय. ह्याच्यामध्ये काय होतं नुकसान, फक्त पेशंटच्या पोटात औषधं जातात, फायदा द्यायच्या ऐवजी नुकसान. मग आम्ही आमच्या लक्षात काय येत नाही, कारण आम्ही कधी त्याबद्दल आपण पण एज्युकेट व्हावं असं कधी वाटत नाही. आता मला जर कपडे चांगले शिवायचे असतील तर मला त्याचं शिक्षण घ्यावं लागेल ना. किमान मला इथपर्यंत तरी माहीत पाहिजे की माझा कॉलर कसा असायला पाहिजे, माझा पॅन्ट कसा असायला, इथपर्यंत नॉलेज पाहिजे की नाही आपल्याला?
हो हो.
तसं बेसिक नॉलेज पाहिजे.
बेसिक नॉलेज.
तर आम्ही काय म्हणतो की बाबा आजच्या काळामध्ये कुठलाही वैद्य तुमचं पूर्णतः आजार बरा नाही करू शकत.
नाही.
मग यासाठी तुम्ही शिक्षित व्हा. याच्यामध्ये आम्ही काय म्हणतो की तुम्ही हे 5 दिवस जे देताय आम्हाला त्याच्यामध्ये.